वोकल फॉर लोकल स्थानिक मुद्द्यावर आपला कंठ का दाटून येत नाहीये असा सवाल माजी खासदार उन्मेश पाटील यांनी आज पत्रकारांच्या माध्यमातून मंत्री गिरीश महाजन यांना केला आहे आणि त्या दूध उत्पादकांच्या सोबत कापूस उत्पादक लिंबू वर्गीय उत्पादक यांच्या मूळ प्रश्नाला वाचा का फोडत नाही असेही सांगितले आजच्या पत्रकार परिषदेतून वोकल फॉर लोकल स्थानिक मुद्द्यावर आपला कंठ का दाटून येत नाहीये आणि त्या दूध उत्पादकांच्या सोबत कापूस उत्पादक लिंबूवर्गीय मग लिंबू मोसंबीचे उत्पादक यांच्या मूळ प्रश्नाला वाचा फोडून त्यांना न्याय देण्यासाठी आजची पत्रकार परिषद होती दूध उत्पादकाला राज्यात सगळ्यात कमी भाव देण्याचं काम विकास या दूध संघाच्या माध्यमातून होत आहे हरकत नाही प्रोसेसिंग युनिटमध्ये लॉसेस लिकेज असू शकतात पण अनुदानाचा फरकाचा पाच रुपयाचा प्रस्ताव चार चार वेळेस मुदतवाढ होऊन जर तुम्ही देत नसाल तर मग काय तुम्ही तिथे झोपा काढतात का दूध उत्पादक संघामध्ये प्रशिक्षण केंद्राऐवजी रेस्ट हाऊसला पैसे देतात कार्यशाळेच्या ऐवजी तुम्ही स्वतःची मुदत चेअरमनला जी एक लाख पाच लाख करतात म्हणजे नक्की तुम्ही शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खायला तिथे गेलात का दुधाला भाव प्रोसेसिंगची कॅपॅसिटी सभासद संस्था वाढून त्यांना न्याय आणि या सगळ्या जी दबणगिरी सुरू आहे दूध उत्पादकांच्या भावनेशी खेळण्याचं काम सुरू आहे दुर्लक्ष केलं जात आहे कोणत्या सायडमध्ये किती लिटर दूध किती लाख लिटर दूध नाचलं ते कसं कॉस्टिक टाकलं किती लिटर टाकलं त्याचं काय विल्हेवाट केली याची उत्तर द्या त्यामुळे मला असं वाटतं की दूध संघासोबत दुधासोबत लिंबूवर्गीय तेच ब जर विदर्भातल्या संत्र्याची फळगळ होत असेल तर त्याला अनुदान मात्र लिंबूला आणि मोसंबीला नाही दुसऱ्या बाजूला कापसाचं तेच जर भात उत्पादक शेतकऱ्याला जर अनुदान देत असाल प्रोत्साहनपर तीनशे पंच्याहत्तर प्रमाणे पंधरा हजारपर्यंत कापूस उत्पादकाला का नाही त्यामुळे लिंबोर्गे फळांचं शोषण केंद्र नाही सायट्रस इस्टेट नाही मी जेव्हा बोलतो की अरे एखादी मुका माणूस जरी त्या बैठकीत राहिला असता दहा दहा आठ आठ वर्ष कॅबिनेटच्या तरी तो बोलला असता अरे मला पण सायट्रस इस्टेट हवी माझ्या जिल्ह्यासाठी माझ्या खानदेशासाठी आणि म्हणून देशाच्या सोबत या खानदेशाच्या लढाईत व्होकल फॉर लोकल या मुद्द्याला घेऊन गिरीश महाजनांनी उत्तर द्यावं ही अपेक्षा त्या ठिकाणी आहे त्यांचं पुण्य संपलेलं ते भाजप सोडून दादा पुण्याचा हिशोब करण्याचा यांनी कोण यांना अधिकार कधी दिला कधी जाऊन आल्यावर त्यामुळे मला वाटतं पुण्याचा पापाचा हिशोब लोकं करतील मतदान करेल जनता करेल शून्य शेतकरी करेल तरुण शेतकरी करेल मातृशक्ती करेल त्यामुळे मातृशक्तीच्या नावाने दारूच्या बाटलीवर कोणाचे फोटो लागले पाहिजे युवा शक्तीच्या नावाने टेक्स्टाईल पार्क जो विदर्भात गेला तो जवामनेरला किंवा नगरदेवळ आणला असता तर तुम्हाला त्या ठिकाणी पाप पुण्याचा हिशोब करायचा अधिकार होता कापसाला ज्या पद्धतीने भात शेतकीला दिला तो तुम्ही मिळवला असता तो तो अधिकार होता दुधाचा बोनस मिळवून दिला असता तर तो तुम्हाला अधिकार होता एका बाजूला खाजगी संस्था अठ्ठ्याण्णव टक्के शेतकऱ्यांना बोनस देतात जो फरक मिळून देतात राज्यात एकशे अकरा कोटीचा बोनस देऊन नव्वद कोटी शिल्लक असताना प्रस्ताव देखील तुम्ही देत नाही तर तुम्हाला मला वाटतं पाप पुण्याचा हिशोब करण्याचा अधिकार नाही तुमचं उलट पापाचा गडा भरलाय त्याला न्याय देता येईल का ते पुणे गमावता येईल का तो तुमच्या हातामध्ये आहे कारण की तुम्ही मंत्री आहात तुम्ही उत्तरदायित्व आहात तुम्ही संघ ताब्यात घेतला तुम्ही बँकेत ताब्यात घेतली त्यामुळे ते उत्तर अपेक्षित आहे लोकनायक न्यूज